सध्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी कर्जत तालुक्याला मिळत असल्याने कर्जत तालुका हा विकासाच्या मार्गावर आहे. मात्र या निधीचा ठेकेदार गैरवापर करत असल्याचे चित्र सध्या वृत्तपत्रातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जत तालुक्यात पाहायला मिळते. असे असतानाच कर्जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्जत शहर कार्याध्यक्ष राजेश लाड यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर आणि त्यांच्या नातेवाईकांवर टक्केवारी घेत असल्याच्या आरोपाचा व्हिडिओ हा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला असून या व्हिडिओची जोरदार चर्चाही कर्जत तालुक्यात होत असल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय. तर लाडांच्या आरोपावरून राजकीय वातावरण तापणार का, असा प्रश्न देखील नागरिकांमधून उपस्थित होतोय. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.